ब्रेकिंग न्यूज मराठी व्यावसायिक शैलीत. राज्यभरातील परिचारिकांचा सरकारविरोधात एल्गार! 5 जुलैपासून धरणे आंदोलन, पहिला काम बंद, 5 जुलैपासून बेमुदत संपाची घोषणा. मुंबई प्रतिनिधी. राज्यातील शासकीय रुग्णालये आणि वैद्यकीय शिक्षण संस्थांमध्ये कार्यरत परिचारिका कर्मचाऱ्यांनी अखेर सरकारविरोधात बंडाची घोषणा केली आहे. त्यांच्या वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या वेतन त्रुटी, पदभरती, पदोन्नती व अन्य मागण्यांबाबत शासनाच्या उदासीन भूमिकेविरोधात 5 आणि 6 रोजी आझाद मैदान, मुंबई येथे धरणे आंदोलन, की जुलैला राज्यव्यापी काम बंद आंदोलन आणि जुलैपासून बेमुदत संप सुरू होणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. मुख्यमंत्री मा. देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री मा. अजित पवार आणि उपमुख्यमंत्री मा. एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या पूर्वसूचनामध्ये महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने स्पष्टपणे सांगितले आहे की, सरकारकडून सातत्याने चालू असलेली उपेक्षा आणि वेळकाढूपणा यामुळे परिचारिकांच्या संयमाचा अंत झाला आहे. प्रमुख मागण्या: वेतन त्रुटी निवारण. अधिपरिचारिका, परिसेविका व पाठ्यनिर्देशिका यांचे वेतन अजूनही अन्यायकारक पातळीवर असून खुल्लर समितीच्या शिफारशी लागू कराव्यात. कायमस्वरूपी पदभरती, शासकीय रुग्णालयांतील शुश्रूषा, शैक्षणिक व शैक्षणिक पदे रिक्त असून कंत्राटी पद्धतीऐवजी कायम पदभरती त्वरित सुरू करावी. नवीन पदनिर्मिती आणि मनुष्यबळ वाढ, ICU, NICU, MCH, KMCH मध्ये अतिरिक्त खाटांची गरज लक्षात घेता नवीन पदसंख्या मंजूर करावी. नंदुरबार जिल्ह्यातील सिव्हिल हॉस्पिटलसह राज्यभरातील रुग्णालयामध्ये परिचारिका आंदोलनासाठी सज्ज झाल्या आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. शासनाने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा रुग्णसेवांवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता असल्याचे संकेत मिळाले आहेत.
पाहिजे, कधी पाहिजे? नर्सिंग भत्ता, नर्सिंग भत्ता, सर्व पदांच्या पदोन्नती झाल्याच पाहिजे.
नमस्कार, मी मनीषा वळवी, नर्सेस परिचारिका संघटना अध्यक्ष, नंदुरबार. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या नर्सेसचा जो संप चालू आहे, आमच्या महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनामार्फत नंदुरबार जिल्ह्यातल्या पूर्ण नर्सेसच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही आज कामबंद आंदोलन करत आहे. आमची पहिली मागणी अशी आहे की पद निर्मिती झालीच पाहिजे. वर्षानुवर्ष पेशंट आणि खाटचं बेड वाढतच जात आहे आणि आमची नर्सेसचे पद भरती केली जात नाही. त्यासाठी आमचं एक मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की 40 वर्षापासून आमचे जे वेतन त्रुटी महाराष्ट्र शासनाने पूर्ण कर्मचाऱ्यांना वेतनामध्ये भरभराटीचा वाढ केलेला आहे, पण आमचे जे नर्सेसचं वेतन त्रुटीचा तो फरक आहे 7020चा, तो भत्ता आम्हाला स्पेशल देण्यात यावं, ही आमची मेन मागणी आहे. तसेच तसेच आकृती बंद, हॉस्पिटलमधून आकृती बंद वरिष्ठापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि त्यानुसार पदाची निर्मिती व्हायला पाहिजे. आणि आम्हाला जो जोखीम भत्ता आहे, नर्सेस ही पूर्ण रुग्णसेवेमध्ये 24 तास असते, तिला कोणताही जोखीम भत्ता दिला जात नाही. अदरवाईज डॉक्टरांना दिला जातं, अदरवाईज अदर कर्मचाऱ्यांना दिला जातं, पण आमच्या नर्सेसला या सरकारने ढवळण्यात आलेले आहे. ते स्पेशल भत्ते आमच्या नर्सेसला देण्यात यावे. त्यानंतर घरभत्तामध्ये वाढ आहे, ते सुद्धा आम्हाला केंद्राप्रमाणे द्यायला पाहिजे. केंद्र शासनाच्या नर्स आणि महाराष्ट्र शासनाच्या नर्स हा सेम नर्सिंग केअर करतात, तर केंद्र शासनाप्रमाणे आम्हाला 25,000चा तफावत आहे. त्याचा विचार करून महाराष्ट्र शासनाने आमचा हा वेतन भत्ता दूर करून ती मागणी आम्हाला देण्यात यावे.
नाही ताई, माझा एक आपल्याला सवाल आहे. तुम्ही जे सांगताय म्हणजे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यामध्ये जे नर्सिंग आहे त्याच्यामध्ये कुठेतरी दुर्व्यवहार होत आहे असं आपल्याला वाटतंय की आपल्यासोबत?
हो, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र नर्सिंग केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या नर्स आहे त्यांच्या सेम एज्युकेशन आहे, सेम नर्सिंग केअर देत आहे, तर मग तो केंद्राचा व्हायरस आणि महाराष्ट्राचा व्हायरस वेगळा नाही. कोविड पूर्ण भारतामध्ये आला तर तो भत्ता आहे तो फक्त डॉक्टरांना दिला होता. आम्हाला नर्सेसला फक्त टाळ्या वाजून आमची सन्मान करण्यात आली. आम्हाला वेतन देण्यात यावं आणि हा वेतन भत्ता आम्हाला तात्काळ लागू नाही केला तर आमचे जो संप आहे तो आम्ही नियमित करण्यात आहे, बेमुदत.
म्हणजे आपला बोलणं आपल्याला मान सन्मान तो भेटतो, पण जे भत्ता जे दुसरी सेवा तुम्ही
आम्हाला फक्त नर्सेसला सरकारने मान सन्मान टाळ्या वाजलेले आहे, पण आर्थिक मध्ये आम्हाला काही दिलं नाही.
तुमची मागे पूर्ण नाही झाली तर मग आता आपण किती दिवसासाठी आपण इथे संपावरती बसले?
आम्ही जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा हा संप बेमुदत राहणार आहे.
बेमुदत म्हणजे फक्त नंदुरबारसाठी या किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आपला हे संदेश कुठे कुठे चालू आहे आपला हे आंदोलन?
आमचा जो संप आहे नर्सेसच्या मागण्याचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि एट प्रेझेंट म्हणजे आता आमच्या 40,000 नर्सेस मैदानामध्ये बाहेर आलेले आहे संपामध्ये आमच्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी.
आता आपल्यामध्ये जे आपण इथे जे नर्सेस आहेत तर ते टेम्परवारी आहे या परमनंट आहे?
आमच्या ज्या सगळ्या नर्सेस आहेत त्या एक्झाम देऊन आलेल्या परमनंट आहे आणि आमच्या नंतर आमच्या सिनियर इन्चार्ज असतात परिसेविका, त्यांना सुद्धा पाहिजे तो भत्ता मिळालेला नाही आहे. तो भत्ता जर आता लागू झाला तर आम्हाला 8वा आयोग वेतन 2026 पासून लागू होणार. त्याच्यामध्ये आमचा आर्थिक बजेटमध्ये आम्हाला चांगलं आहे बा, ते मिळायला पाहिजे आणि तो आमचा हक्क आहे.
नमस्कार, मी संगीता मुलार, पाठ्यनिर्देशक या पदावर परिचर्या प्रशिक्षण केंद्र, जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे कार्यरत आहे. आता आम्हीही आमची एक अंतिम म्हणून संघटना आहे, पण आम्ही महाराष्ट्र परिचारिका संघटनेसोबत संलग्नित आहोत आणि त्यांच्या मागण्या एकदम रास्त असल्यामुळे आम्हीही त्यांच्यासोबत आज त्यांच्यासोबत संपात उतरलेलो आहोत. तर आमच्याही काही मागण्या आहेत, आमच्याही काही अडचणी आहेत.
मी 2023च्या भरतीमध्ये पाठ्यनिर्देशिका या पदावर रुजू झालेली आहे, पण मी बघतीये महाराष्ट्रभर सगळे नर्सिंग कॉलेजेस उघडून ठेवलेत आणि 10ची जी संख्या होती ती 40-40 करण्यात आली, परंतु पदे भरती नाही, पाठ्यनिर्देशकांची पदे भरलेली नाहीत. आणि एक वर्ष झाले आम्हाला पण ज्या ऑर्डर दिल्या त्याच्यामध्ये 14व्या क्रमांकाचा मुद्दा टाकलाय की तुमचा परीक्षाधीन कालावधी हा परीक्षा देऊनच कंप्लीट होईल. पण आज मला आज तिसरं वर्ष सुरू आहे, परंतु आमच्या परीक्षा घेण्यात येत नाही. त्यानंतर जे वेतन त्रुटी आहेत त्या वेतन त्रुटीसुद्धा आमच्या दूर केलेल्या नाहीत. आमचं पद जे आहे ते म्हणजे आधी सहाय्यक अधिसेविका यांच्या आधी त्यांच्या बरोबरीचं पद आहे, परंतु आमच्या पदाला न्याय मिळत नाही. आम्हाला तसं वेतन मिळत नाही. प्राचार्य उपप्राचार्य यांची पदनिर्मिती केलेली नाही. आणि आज 22 म्हणजे आपण नॉर्म्सनुसार बघितलं तर आज आमच्या कॉलेजमध्ये 24 ते 25 टीचर पाहिजे, प्राचार्य उपप्राचार्य सोडून फक्त आम्ही 7 जण कार्यरत आहोत. इतका कामाचा बोजा आम्ही ओढतोय, खांद्यावर घेऊन चालतोय आणि तरीही आमच्या परीने आम्ही 100% क्वालिटी केअर देण्याचा हे प्रयत्न करतो, क्वालिटी एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करतो आणि जसं शक्य होईल तेवढा आम्ही आमचा 100% देतो. तर शासनानेही अर्थात आमचा विचार केला पाहिजे, पदं भरली पाहिजेत आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे, अशी माझी विनंती आहे शासनाला. आणि हा संप आमचा अमुदत राहील जोपर्यंत आमच्या मागण्या.
नमस्कार, मी परिचर्या प्रशिक्षण केंद्र नंदुरबार या ठिकाणी कार्यरत आहे आणि ह्या आमच्या संपामध्ये अजून एक आमची महत्त्वाची मागणी आहे, ते म्हणजे जे पुरुष परिचारिका आहेत किंवा जे पुरुष नर्सेस जे काम करतात तर त्यांच्याबद्दल अन्यायकारक असा 80-20चा GR आमच्यावर थोपवण्यात आलेला आहे की जेणेकरून 100 नर्सेसमध्ये फक्त 20 पुरुषांना ते घेणार. रुग्णसेवा करत असताना पुरुष देखील महिलांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात, पण शासनानं त्यांची ही संधी या ठिकाणी नाकारलेली आहे आणि त्याच्यामुळं पुरुषांच्यावर प्रचंड प्रमाणात अन्याय होत आहे. त्यामुळं तो देखील मुद्दा आम्ही या ठिकाणी उपस्थित करत आहोत. आणि त्यासोबत जे विद्यार्थी आमचे जे अहोरात्र वॉर्डमध्ये ड्युटी करतात, पेशंटची सेवा करतात, त्यांचं देखील जे विद्यावेतन आहे ते अतिशय तुटपुंज्या मानधनावर ते काम करतात, तर त्यांचं देखील विद्यावेतन वाढवावं आणि म्हणजे त्यांना देखील काहीतरी पाठबळ मिळेल, ही देखील आमची त्याच्यामध्ये मागणी आहे. आणि मला विश्वास आहे की सरकार आमच्या मागण्या मान्य करेल.
आणि कंटिन्यू कर. 80-20, जसं की आपल्याला आता गौरव सरांनी सांगितलं 80-20, पण शासनच आहे किंवा शासनाचेच जे कोणी असतील ते इन्स्पेक्टर असतात, खाजगी कॉलेजांना परमिशन देतात. खाजगी कॉलेजांमध्ये 100 विद्यार्थ्यांमागे मग तिथे तो रेशो त्यांनी ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थी भरता, ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थी ॲडमिशन देता, त्यावेळेस तो रेशो फॉलो फॉलो केला पाहिजे. काही खाजगी संस्थेमध्ये 100 विद्यार्थ्यांची रेशो, विद्यार्थ्यांची संख्या असेल, अशा ठिकाणी मुली 50, मुलं 50 असं नाही होत तिथे, किंवा 80-20 असा रेशो फॉलो केला जात नाही. आणि मग मुलांची संख्या आज खूप झालेली आहे परिचारिका व्यवसायामध्ये आणि मग अर्थातच या मुलांवर अतिशय अन्याय होतो. त्यांना सरकारने असं रेशो न ठेवता, रेशो म्हणजे हे जेंडर डिस्क्रिमिनेशन झालं, जे नको आहे व्हायला. आणि आपण म्हणतो की समसमान आहे, स्त्री पुरुष समसमान, तर प्रत्येक व्यवसायात समसमान पाहिजे. जसं की डॉक्टर डिलिव्हरी करू शकतो, डॉक्टर सगळं करू शकतो, तसं एक नर्स, मेल नर्स सुद्धा सगळे कामं करू शकतो. तर तिथे काहीही ऑब्जेक्शन असता कामा नये असं मला वाटतं. Thank you.
बरं, ठीक आहे, thank you.